Good morning. आजचा आमचा टूरचा तिसरा दिवस आणि आत्ता आम्ही ऑन the way आहे. हरिश्चंद्रगड इथून आत्ता सध्या 55 किलोमीटरवरती आहे आणि सकाळचे वाजले 6 वाजून 20 मिनटं झालेत. सो 7, 7:30पर्यंत आम्ही पोहोचेल तिथं. चला तर मग जाऊया हरिश्चंद्रगडला. Welcome to विशेष क्वालिटी वातावरण, 4K वातावरण. आम्ही हरिश्चंद्रगडाच्या पार्किंगमध्ये पोहोचलेलो आहे. सुरुवातीलाच जिथं आपण तिकीट काढतोय त्या तिकीटनंतर हे जे पार्किंग आहे ते हे पार्किंग फ्री आहे. हे बरोबर गडाच्या जिथं trek चालू होतोय त्या trek जवळच पार्किंग आहे. पाठीमागची सगळी पार्किंग आहे ती पेड पार्किंग आहेत आणि हे जे पार्किंग आहे हे आपण काढलेल्या तिकीटमध्ये फ्री भेटते.
अब सर किधर जाने का?
चलो. आणि लोक एक वेगळ्या जोशामध्ये चालू करताना नंतर लोळायला चालू करते वेगळ्या जोशामध्ये. आता बघा कसा बिडकीसारखा उड्या मारायलाय. नंतर योच बेडूक काय काय करतोय बघा, लोळायला चालू करतोय. जास्त अवघड असा काही trek नाही आहे, अजिबातच अवघड नाही आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट की गेल्या वर्षी जो इन्सिडेंट झालेला होता, 5 मुलं गेलेली होती, त्यापैकी एकटा मुलगा वारला आणि ते फसले होते वगैरे. तर तो हा रोड नाही आहे, तो रोड वेगळा आहे आणि हा रोड वेगळा आहे. ए उडी मार नकोस रे, ए नको रे, ए थांब, घरात लग्न करायला सांगतो. हे असं काय करू नकोस. हा उतरला. काय मोटिवेशनल बोललोय मी. एक सुसाईड करणाऱ्या दुखी आत्मानं सुसाईड कॅन्सल केला, एवढं मोटिवेशनल बोललो मी. वा वा वा, असू दे भावा.
नाही नाही, इथनं मरणार नाही हो.
असू दे भावा, असू दे भावा,
नुसतं हाडं मोडतील वरनं डायरेक्ट मरणार.
असू दे भावा, असू दे, तरी पण उडी मार नकोस.
अरे कोण आला रे, कोण आला? कुठे चाललोय? हा एक कुठं आहे? अरे एक्साइटमेंट मध्ये चुकीच्या रोडला गेलेलो. एक्साइटमेंट. छत्रपती शिवाजी महाराज की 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 धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की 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 हर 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 हर. हा 200 माझ्याकडनं फक्त 250 ला. इथं पण आहे बघा. अरे काय हे काय? ए बॅटरी बॅटरी पण आहे.
करंची बॅटरी.
करंची नाही रे, चांगली बॅटरी आहे. अरे घ्या तर काय तर व्हिडिओ काय करायला भरट्यानो, घ्या.
निसर्गाच्या विहंग दृश्यांचा आनंद घेत आपण किल्ल्यावरती पोहोचतो. किल्ल्यावर पोहोचल्यानंतर हे जे आहे हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर, याची उंची साधारण 16 मीटर इतकी आहे. हा किल्ला साधारण 6व्या शतकातला बांधलेला असल्यामुळे हे जे मंदिर आहे हे हेमाडपंथी मंदिर आहे.
हर हर अरे धक्क धक्क एकदा. अग चल ग सके, चल ग सके. टाना. रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला छोटा. अरे वर ढगाला लागली कळ, पाणी टेम टेम गर.
इंद्रवज्र बघण्याच्या ज्या इच्छेनं मी इथं आलो होतो ती इच्छा तुर्तास इच्छाच राहिली, कारण की सूर्य तर नव्हताच आला. या हरिश्चंद्रगडावरची ही एक अजून एक फेमस गोष्ट आपण म्हणू शकतो, जे इथं येऊन सर्वजण ट्राय करत असतात आणि सक्सेसफुल पण होतात. हे बघा, माझ्या चष्म्याचे फ्लॅप पण आम्ही जी टाकली होती लिटरली नाहीशी होऊन पण ही बघा रिटर्नमध्ये आलेली आहे.
गावला रे गावला कोण आले तुफान किती जिद्द ना घाण लागले.
आमच्या मोबाईलचं चार्जिंग संपलेलं होतं, त्याच्यामुळे शूट तर करता आलं नाही, पण किल्ल्यावरती अजूनही भरपूर अशी बघण्यासारख्या गोष्टी आहेत. त्यापैकीच ही काही स्मारके.
तर 3 दिवस आज पूर्ण झालेत, चौथा दिवस चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही नाशिकमध्ये आहे आणि नाशिकमधून आम्ही देवकुंडला चाललो आहे. आणि नाईट ड्रायव्हिंग करायचं होतं मला एकट्याला. नाईट ड्रायव्हिंग करायचं होतं, मला माहीत होतं ही झोपणार निवांत, म्हणून मी स्कॅम केला. या लोकांना चॅलेंज दिले आणि चॅलेंज काय आहे? नो स्लीप चॅलेंज. म्हणजे आम्ही इथून देवकुंडला जाणार, परत ते देवकुंडचा धबधबा झाल्यानंतर परत कोल्हापूरला जाणार. सो शेवटपर्यंत कोणीही झोपायचं नाही असं चॅलेंज मी दिले आणि सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलेले आहे. केले का रे? बोला की.
केलंय.
All of you accepted.
So सगळ्यांनी चॅलेंज ॲक्सेप्ट केले, सगळ्यांनी झोपा काढल्यात. सगळ्यात महत्वाची गोष्ट, निवांत झोपा बिपा काढल्यात सगळ्यांनी. आज दुपारी काढलेत, काल रात्री काढलेत, त्याच्यानंतर चॅलेंज ॲक्सेप्ट केले. मी एकटा झोपलेलो नाही आहे. चालतंय पुढं का?
काय करलाय तुम्ही? हेच काय नाही.
त्याच्याकडे लक्षच नाही माझं.
व्हिडिओच्या नादात गेलो आम्ही. जाऊ दे काय, चला चला, कट केलं, चला.
डबल पैसे उडवायला.
चला चला, गेल्यात ऑलरेडी, मी बघतो, चला check करतो.
आम्ही व्हिडिओ करायच्या नादामध्ये टोल ब्रेक करून पुढे चाललेलो. काच तुटली नाही ना?
काच तुटला नाही, तिने रबर लावलेला असतं त्याला.
एवढं हे नसते ते. त्यांचं तुटलं असतं.
काय चढाई! आमचं Adventure काय संपना झाले.